नमस्कार, Vandna Devarkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघूया मराठी प्रेरणादायक विचार. प्रत्येक नवीन दिवस हा आपल्याला एक नवीन संधी प्रदान करतो. त्याचा लाभ उठवा आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे उचला. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि त्याच्या पूर्ततेसाठी कठीण परिश्रम करा. स्वप्न पाहण्याची आणि त्यांना पूर्ण करण्याची ताकद आपल्यात आहे. आयुष्य एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश या दोन्हींचा सामना कसा करावा हे शिकवते. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची नव्याने गाठा. अडचणी या जीवनाचा एक भाग आहेत. त्यांचा सामना करण्याची शक्ती आपल्याला अधिक बलवान बनवते. अडचणीवर मात करून आपल्या यशाच्या शिखरावर पोचू शकतो. सकारात्मक विचाराने आपल्या जीवनात एक नवीन ऊर्जा तयार करा. सकारात्मकता हे आपल्या सर्व अडचणीवर मात करण्याचे एक शस्त्र आहे. यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला सतत विकसित करत राहावे लागेल. यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला सतत विकसित करत राहावे लागेल. शिक्षण आणि आत्मविश्वास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. शिक्षण आणि आत्मविश्वास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचे महत्त्व समजून घ्या. प्रत्येक क्षण हा नवीन सुरुवातीची संधी आहे. प्रत्येक क्षण हा नवीन सुरुवातीची संधी आहे. कठीण काळातसुद्धा आशावादी राहा. तुमच्या सकारात्मकतेची शक्ती हीच तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारी आहे. तुमच्या सकारात्मकतेची शक्ती हीच तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारी आहे. स्वतःचे मूल्य ओळखा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःचे मूल्य ओळखा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास हा यशाच्या मार्गावरील आपला सर्वोत्तम साथीदार आहे. जीवनात कधीही हार मानू नका. प्रत्येक आव्हान हे नवीन विकासाची व शिक्षणाची संधी देते. प्रत्येक आव्हान हे नवीन विकासाची व शिक्षणाची संधी देते. स्वतःला इतरांशी तुलना करणे सोडून द्या. स्वतःला इतरांशी तुलना करणे सोडून द्या. आपल्या यशाची आपल्या स्वतःच्या प्रगतीशी तुलना करा. आपल्या यशाची आपल्या स्वतःच्या प्रगतीशी तुलना करा.
यशाची साथ सोडू नका. यशाची साथ सोडू नका, कारण यश हे कठीण परिश्रमामागे लपलेले आहे. कारण यश हे कठीण परिश्रमामागे लपलेले आहे. स्वप्न पहा आणि त्याचा पाठलाग करा. स्वप्न पहा आणि त्याचा पाठलाग करा, कारण स्वप्नाशिवाय हे यश अधुरे आहे. कारण स्वप्नाशिवाय हे यश अधुरे आहे. यशस्वी व्यक्ती ती नाही जी कधी हरत नाही. यशस्वी व्यक्ती ती नाही जी कधी हरत नाही, तर ती आहे जी प्रत्येक पराभवातून काहीतरी शिकते. तर ती आहे जी प्रत्येक पराभवातून काहीतरी शिकते. आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा यशाच्या मार्गावरील एक पायरी आहे. आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा यशाच्या मार्गावरील एक पायरी आहे. तो ओलांडल्याशिवाय पुढे जाता येत नाही. तो ओलांडल्याशिवाय पुढे जाता येत नाही. आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचण, आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचण ही नवीन काहीतरी शिकण्याची संधी आहे. ही नवीन काहीतरी शिकण्याची संधी आहे. आजची मेहनत उद्याचे यश आहे. आजची मेहनत उद्याचे यश आहे. म्हणून कधीही हार मानू नका. म्हणून कधीही हार मानू नका. आपल्या अपयशातून शिकून त्यांना यशाची शिडी बनवा. आपल्या अपयशातून शिकून त्यांना यशाची शिडी बनवा. जीवनात कधीही सोपे मार्ग निवडू नका. जीवनात कधीही सोपे मार्ग निवडू नका, कारण कठीण मार्गानेच खरे यश मिळते. आपल्या प्रत्येक स्वप्नाला एक वास्तविकता बनण्याची शक्ती आपल्यात आहे. आपल्या प्रत्येक स्वप्नाला एक वास्तविकता बनण्याची शक्ती आपल्यात आहे. धन्यवाद.